हा.
ते काय घेऊ? हॅलो हाय नमस्कार. आणि हे करण शेट पळायला लागले तिकडं.
आणि
हॅलो हे चिटकाला इकडं.
अरे दीदीचा नंबर पाठव की मला.
हॅलो, अरे हलू नको, हलवायचा नसतो कॅमेरा बाबू.
हा, पाठव पाठव मला फोन करते.
मागं सर, तिकडून लांबून काढ, मी दिसते पाहिजे. हा आता कट करून काढ. नमस्कार मंडळी, राम राम. कसे आहेत? बरे आहेत ना? आशा करते बरेच असताना हशी खुशी माझे व्हिडिओ बघत असताना. आणि आम्ही लग्नाला सॉरी आम्ही गावाला कशासाठी आलेलो आहेत तर हे आमच्या चुटकीचं लग्न आहे आणि ही आमची नवरीबाई आहे. आणि बघा मी मग ते कणिक चपात्या लाटायच्या, भुका लागल्या तर आमच्या नवरीबाईला भूक लागली आणि ती प्लेट घेऊन कुठून निघली जेवायच्या खावायच्या म्हणून चालली ती निघून आतापासूनच ती निघली आहे लग्नाला, नाही सॉरी सामान आणायला, सामान खरेदी करायला लग्नाचं. आणि बघा मी बनवते चपात्या आणि जरा बाहेर फिरून कॅमेरामॅन आमचे लखन शेठ आहेत, लखन शेठ थोडं जरा फिरून या बाहेरनं, असं असं सांगा हे असे ते तसे.
हाय हॅलो, हे बघा आमची निकिता फोनवरती बोलत आहे. हे बघा आमचा करण उभारला आहे. हे बघा आमचा सूरज, सूरज हाय कर बाळा. हा बघा पोपटाला खाऊ जातोय. हे बघा सर्वजण जमलेले आहेत आमच्या घरी. आमच्या घरी लग्नाची तयारी चालू आहे. हे बघा आमचे पप्पा आणि हे बघा आमचे चुटका निघाले वैरागला नटून थटून. हे बघा आमची ताई नुसते आमची माझ्या बघत बसलेले आहे, इथं बसले निवांत. हाय कर, हाय कर, हाय कर ताई. हे बघा नाण्या. <laughs>
काय सांगतोय तो?
हे बघा आमच्या मामी डबल कणिक तिमताय.
काय सांगतोय माझ्या फॅमिलीला? कणिक तीन आम्ही कणिक मळताय आणि इकडे हरभऱ्याची भाजी बनवलेली आहे.
आणि इकडं भाजी बनवलेली आहे.
हे बघा हरभऱ्याची शेतातली शेतातली ब्रँडेड हरभऱ्याची हिरवीगार भाजी बनवली आहे आम्ही.
हे बघा हरभऱ्याची भाजी. हो, आणि हा कॅमेरामॅन मी.
आणि हा कॅमेरामॅन लखन शेठ आणि आमची निकू दिदी काय सॉरी ही चालली आहे.
हाय हाय. आणि करू का आता बंद मी?
तर बघा आमचे फायनली जेवण वगैरे झाले, जेवण वगैरे बनवून झालं आमचं आणि जेवण वगैरे सगळे झाले. अ मला काय धून लावली का डान्स करायची? आणि आमच्या हो व्हिडिओ बघतायत आणि मी तुमच्या संग गप्पा मारते. तर बघा आणि हे आमचे करण शेठ आहेत, थांबा तुम्हाला दाखवते. आमचे करण शेठ आहेत आणि कॅमेरा चालू केला कीच का पळतेत, मला यांचं काही कळतच नाहीये. असं का करतेत करण शेठ? हे बघा काय करतोय तू? अरे अरे कूलर टाकशील तोडून. हे बघा आमचे करण शेठ ते असे पळतेत आणि आमचे आहो व्हिडिओ बघतायत. हॅलो हाय करा जरा आमच्या हो.
Hello hi.
आणि हे आमची सहकुटुंब सहपरिवार म्हणजे आम्ही आलेलो आहेत गावाला. आमच्यात जसं तुम्हाला सकाळी सांगितलं चुटकाचं लग्न आहे. आणि आमचे करण शेठ, आमच्या करण शेठला जर आसन पोरगी कुणी कुणाकडे तर नक्कीच सांगा, ते पळत दमटो.
अय मूवी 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 ते चेंज कर, रेशो चेंज कर.
आलं. हे बघा आमचा हा एक छोटा लाडू आहे आणि ते बघा करण शेटनी काय बुरका घातलाय, जसं ते आयुष्यभर किती लाजतोय. करण काय करतोय करण?
तो बघा किती लाजतोय, खूप लाजाळू प्राणी, तर त्याला लय लाज वाटते व्हिडिओ मध्ये यायची. आणि लग्नामध्ये काय करशील, बुरका घालशील का? होय, लग्नामध्ये काय करशील, बुरका बुरका घालशील का? मी लग्नामध्ये तुझा व्हिडिओ काढणार आहे, बुरका घालशील का? मग हॅलो कर बाबा, हॅलो करा बाबू, बाबू पिल्या हॅलो करा, हॅलो हॅलो करा, हॅलो हॅलो हाय. कुणी दिलं रे हे? आला आला करा रे. हे बघा आमच्या मिठूला म्हणजे पोपटला जेवण चारायचं काम चालू आहे इथं. बघा. मिठू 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 मिठू.
हा बघा आमचा लखन कसं जेवण करतो म्हणा.
आणि हे बघा आमचा लखन किती भारी जेवण चारतोय, हाय करतोय.
हाय.
हॅलो पिलो, इकडे बाबू, बाय ये बा पिलो, पिलो या या.
काय
आता बघ निघा नाही का म्हणतोय तो. पिलो पिल्या पिल्या ए पिलू इकडे या, ए इकडे या पिलू. हे बघा हे बघा हे बघा. आणि आमच्या निकूताई आहेत, आमच्या निकूताई. आणि हे आमची आहो आहेत. आहोंचं तोंड बघा कसं झालंय, ते आजारी जरा तब्येत बरी नाही त्यांची.
ए, लग लग लगन पोरग माग
लय लवकर लवकर पोरगं मागो.
जरा सोड गवड्या आहे.
ए पिलू इकडे या, पिलू
इकडे बाळा तू इकडे बरं.
सोड सोड.
ए बाबू इकडे या.
काय तिकडे पिंजरा तिकडून किती लेकर तिकडून झाले. पिलो माग पडचेन. जात मध्ये
रिवर्स चाललंय पिलू, तो का तो का आमचं पिलू रिवर्स चाललंय.
आतमध्ये एवढं
असलो
पटकन इकडे ये.
आडकू टाकू.
पिले इकडे या, पिल्या
जाते वरती जा वरती जा.
ए सोन्या, त्या गुंजावानी केलं तर गुंजावानी.
ये.
ए डंगरातली गंजा.
चालला चालला चालला, या इकडं जा. तू भांडणं करू नका. ए इकडे ये तू
ए
पिल्या.
नीट अगं कोण आलं बघ.
हे आमचे सार्थक शेठ, सार्थू बाबू आमचा.
नो
प्रणीत गेला पळून.
पिलू
आणि हे बघा आमचं किती भारी, इकडं आण इकडं स्प्लॅश केला की अंधारच दिसतोय सगळा. इकडं इकडं बघ किती क्लिअरिटी दिसते, इकडं अंधार दिसतो बघ सूर्यामुळं. रोडच रोड सगळा.
सूर्यमाळा चाललाय
आमचा सूर्यमावळाला चाललाय. आणि आमचं पोपटांचं खाऊन झालेलं आहे मिठूचं आमच्या.
आणि आता आम्ही त्याला बांधणार आहोत.
आणि आम्ही त्याला वरती बांधणार आहोत. आणि हे बघा आमचा सार्थकला घ्या, सार्थक घेऊन आलाय आपल्या पिलूला. पिलू खाली ये बाबू, ए पिलू इकडे ये, चल.
ए बाबू या, हॅलो करा. Hello hello hello, hi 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 करा, बाय करा, बाय करा, बाय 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 बाय.
hello.
ते बायच करतात. बाय करा बाबू, बाबू इकडे इकडे.
इकडं पिलू.
हे बघा रात्रीचे वाजलेले आहेत बारा आणि ब्लॉगला एंड नाही केला म्हणून मी आत्ता व्लॉग स्टार्ट केला आहे. आणि हे बघा सगळे झोपलेले आहेत आमचे माणसं सगळे. किती मस्त वाटतं ना गावाकडे असं खुल्या वातावरणात झोपायला. आणि आमचा पिलू बघा किती शांत झोपला आहे. आणि आमचं नवरीच्या इकडे फेशियल चालू आहे. तर बघा अशा पद्धतीने आम्ही गावाकडचे आणि किती सुंदर असं वातावरण, गार वातावरण आहे सगळं, खूप खूप छान वाटतं. आणि गाडी चालली तिकडून, रोडच्या कडेलाच घर आहे. तर बघा आवाज किती भर्र आलाय त्याचा. तर हे बघा आमचा नवरीचं फेशियल चालू आहे इकडे, आमच्या नवरीबाईचं फेशियल. मग झोपलेत सगळे. हा काय झालं,
स्वप्न पडलं.
स्वप्न पडलं?
पप्पा जाग व्हाय एकदा. पाणी द्यायचं का?
तर बघा आमचे जेवण खावणं झालेले आहेत सगळ्यांचे. आणि जसं का तुम्हाला नवरीचं फ्रेश फेशियल चालू होतं, आमचं फेशियल वगैरे झालेलं आहे आमच्या नवरीबाईचं बघा. आणि आता नवरीबाई सुस्तावली, वाजले तर रात्रीचे सा बारा वाजून गेले तर. आणि आमची नवरीबाई सुस्तावली तिकडं एकदम चिंगाट झाली. आणि आता आम्ही गुड नाईट करतो, बाय बाय करतो आणि तुम्हाला बी गुड नाईट करतो. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.